ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आपण आधी सांगितलं आपण त्याच्यासोबतच आहोत भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय जीवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाहीतर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा आम्ही आमच्या आमदार साहेबी भूमिका नको साहेब पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे पार्लमेंटमध्ये जी सगळी मागणी आपण पार्लमेंटमध्ये ऐकलं पार्लमेंटमध्ये बघा ते घेतलं पाहिजे दोन मीटर थांबा फक्त दोन मीटर दोन मिनिट पार्लम भाषण नाही भाषण आहे त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणला की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला मान्य नाही तुम्ही पक्षाची आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येणे नाहीत रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला याच्यासाठी आता झोटेत राहू नका सगळ्यांना येणारा विधानसभेला बोला पार्लमेंट मधली जी भूमिका आहे पार्लमेंट मध्ये इंडिया आघाडीचीच एक भूमिका जी जाती जनगणनेची भूमिका आघाडीची मराठा समाजाची मागणी जाट समाजाची मागणी समाजगणना कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ आपलं तुम्ही मला विचार विचारलं पार्लमेंट बरोबर आता